विषयाच्या विरुद्ध बाजूने बोलत आहे. तर आज आपण अशा युगात जगत आहोत जिथे तंत्रज्ञानाशिवाय लोकांचे जीवन अशक्य वाटते. पूर्वी माणूस साध्या साध्या गोष्टींसाठी मेहनत करायचा, पण पण आता तंत्रज्ञानामुळे तो वेळ आणि श्रम दोन्हीही वाचतो. म्हणूनच हे युग तंत्रज्ञानाचे युग म्हणून ओळखले जाते. आज मोबाईल, संगणक, इंटरनेट आणि यंत्रमानव यांसारखे स तंत्रज्ञान आपल्या रोजच्या जीवनाचा भाग बनली आहे. तसेच शिक्षण, शेती, उद्योग, बँकिंग आणि करमणूक अशा प्रत्येक क्षेत्रात तंत्रज्ञानाचं खूप महत्त्व आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर आज विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण उपलब्ध आहे. डॉक्टरही रुग्णांची तपासणी ऑनलाईनच करू शकतात आणि शेतकरीसुद्धा हवामानाचा अंदाज मोबाईलवरच घेऊ शकतात. तंत्रज्ञानामुळे जग खूप जवळ आलं आहे. आपण तंत्रज्ञानाचा योग्य वापर केला तर तंत्रज्ञान आपले जीवन अधिक सोपे, सुरक्षित आणि प्रगत बनवते. तंत्रज्ञानामुळे आज प्रत्येक गोष्ट स्मार्ट झाली आहे. जसे की smartphone, smart T V, smartphones आणि आता तर स्मार्ट सिटीसुद्धा याचे उदाहरण आहे. आजच्या युगात प्रत माणसाचंच जगणं बदललेलं नाही, तर माणसाच्या विचार करण्याच्या पद्धतीत आणि समस्या सोडवण्याच्या क्षमतेत देखील मोठा बदल घडून आला आहे. पूर्वी जे गोष्ट शक्य नव्हती ती आज शक्य आहे. अगदी घर बसल्या आपल्याला जगभरात कुठेही पैसे पाठवता येतो, नवीन नवीन डॉक्टरांचा सल्ला घेता येतो, शिक्षण घेता येतो आणि कोरोना काळात तर याच तंत्रज्ञानामुळे लोकांचे शिक्षण आणि नोकऱ्या सुरू राहू शकल्या. आज अनेक नवनवीन क्षेत्र उभी राहिली आहे. त्याचबरोबर कृत्रिम बुद्धिमत्ता, ड्रोन टेक्नॉलॉजी आणि ग्रीन एनर्जी ही सगळी आधुनिक युगाचं देणंच आहे. ही क्षेत्र भविष्यातील रोजगारांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तंत्रज्ञानाचं युग आपल्या हाती अमाप संधी घेऊन आलं आहे. तंत्रज्ञानामुळे आज लांब राहणारे नातेवाईक, परदेशातले मित्र व इतर कामांसाठी बाहेर गेलेले लोक आज Snapchat, Instagram, WhatsApp, Facebook, video call आणि मेसेज यां थ्रू आपला रोजचा संपर्क शा साधू शकतात. तसेच मोबाईलमधील इंग्लिश स्पीकिंग ॲप डाउनलोड करून आपण घर बसल्यास इंग्लिश बोलणे शिकू शकतो व त्याबरोबर ऑनलाईन क्लाससुद्धा करू शकतो. आज आपल्याला रस्ते, रेल्वे, विमानतळ यांसारख्या सुविधा तंत्रज्ञानामुळे आपल्या समाजाला मिळाल्या आहेत. त्यामुळे आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे खूप सोपे झाले आहे. तसेच आज आपल्याला घर बसल्यास परदेशात खेळलेले प्रत खेळलेले खेळांचे सामने आज आपल्याला लाईव्ह प्रत्यक्ष पाहायला मिळते. तसेच अंतराळमधील होणाऱ्या प्रत्येक घडामोडीची माहिती आज आपल्याला मिळू शकते. हे कशामुळे शक्य आहे? तर हे या तंत्रज्ञानामुळे. आपले इतर नातेवाईक किंवा इतर लोकांचा मृत्यू झाला किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या कारणाने त्यांचा अपघात झाला तर आपल्याला त्याच क्षणी त्याचे माहिती मिळते. हे पण कशामुळे शक्य आहे? तर हे या तंत्रज्ञानामुळे. तंत्रज्ञान हे स्वतः वाईट नाही, तर त्याचा जो आपण अतिरेक करतो ते चुकीचे आहे. आपण जर योग्य मर्यादित राहून तंत्रज्ञानाचा वापर केला तर आपले जीवन लोकांचे आपले जीवन सुधरू शकते. म्हणूनच मला असे वाटते की तंत्रज्ञानामुळे लोकांची सामाजिकता कमी होत नसून ती नवीन नवीन पद्धतीत वाढत आहे. यानंतर तंत्रज्ञानाबद्दल दोन ओळी जर बोलायच्या झाल्या तर तंत्रज्ञानामुळे तंत्रज्ञानामुळे लागता शोध, घ्यावा त्यातून बोध, तंत्रज्ञान असे मानवतेसाठी, तंत्रज्ञान हवे समाजासाठी. तर माझ्या आधी जे स्पर्धक येऊन गेली ती म्हणत होती की मोबाईलच्या अतिवापरामुळे आपले जीवन धोक्यात येत आहे. पण तंत्रज्ञानाला काढणारं पण आपणच आहे आणि त्याचा वापर पण आपणच करतो. आपण जर त्याचा वापर योग्य मर्यादित राहून केला तर आपण योग्य मर्यादित राहून केला तर आपले भविष्य सुधरू शकते. तसेच ती अशी पण म्हणत होती की आपण पहिल्याच्या काळी एकत्र बसून जेवण करायचं, पण आता ते आपल्याला दिसत नाही. पण आपण जर आपले आता या युगात, धावपळीच्या युगात कुठं आपलं एकत्र बसून जेवणं शक्य आहे हो? आपण जर या युगात आपल्याला पैशाची गरज आहे आणि पैसे कमवासाठी आपल्याला नोकरी करावी लागते आणि ते नोकरीसाठी ते परदेशात गेलेले आहे. तरी पण आपण तंत्रज्ञानाच्या साहाय्याने व्हिडिओ कॉल, व्हॉट्सअप किंवा कशा पण या तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आज आपण त्यांच्यासोबत संवाद साधू शकतो व मैत्रीसुद्धा हे करू शकतो. तसेच आपले जे मै मित्र मैत्रीण हे पण एकामेकाशी संवाद साधत नाही, पण त्यामुळे त्यांना पण शिक्षणासाठी बाहेर गेले आहेत किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या कारणाने ते बाहेर गेले आहेत. त्यामुळे परंतु आपण तंत्रज्ञानामुळे आपण.